राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती पुणे खडकी आवक एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी सहाशे सरसंद्र आठशे, जास्तीत जास्त दर अकराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी एक हजार सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये. बाजार समिती पुणे आवक चार हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्र नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव.